मित्रांनो राम राम. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. ढिगाचा व्हिडिओ दिलता, हे खालचा व्हिडिओ राहिला होता मित्रांनो बनवायचा. तर काय केलं मित्रांनो, ते बारा फुटामध्ये बॅनल आहे आणि हे एक तुकडा आहे थपडाचा आणि फाटक्या चटया आहेत, त्या फाटक्या चटया आहेत. तर अंदाजे बघा हे पंचवीस फूट रुंद झाला असेल. तर ह्या अशा आडव्या द्वारे टाकल्यात, एक, हे दोन आणि ती तीन आणि ती पलकडी एक चार. तर सहा सहा फुटाव, सहा सहा सात सात फुटाव या आडव्या चार द्वारे आहेत आणि उभ्या उभ्या दोन आहेत, हे एक आहे आणि हे एक आहे. मग ह्या बांधल्याच्या नंतर व ढीग झाल्याच्या नंतर पुन्हा वरी न्यायच्या. आपल्याकडे सर्व मित्रांनो टाकाऊपासून टिकाऊ काम असतं. हे टाकून दिलेल्या चटया, हे फाटकं, ते चवळं आणि हे नेट. ते सोयाबीन काढायला सुरुवात आहे. हे इतकं राहिलेलं शेत आहे हे खालचं, हे आज होईन वाटतंय बऱ्यापैकी. ऊन खूप पडलेलं आहे, गरम आहे. आणि हे आपले मदत करणारे शेतकरी बांधव आहेत. कडकडून भुका लागल्यात ह्यांना उन्हाच्या तडाख्यात. ते तिथं लिंबाखाली जेवायला लागले. तर तर अजून त्याचा हे नाही, भाव नाही डिक्लेअर केला. कशामुळे डिक्लेअर केला नाही त्याचं कारण आहे मित्रांनो, गेल्या वर्षी केला होता चार हजार, तर सऱ्या गावात कलमा झाला होता, फलाण्याने एवढा भाव काढा, फलाण्याने एवढा भाव काढा. त्याच्यामुळं मित्रांनो एकदा चूक झाली का ती चूक डबल करीत नाही त्या. त्याच्यामुळं अजून भाव काय डिक्लेअर केलेला नाही. तुमच्याकडे निघाला आहे का, निघाला असला तर किती भाव निघाला आहे हे कमेंट करून सांगा मित्रांनो. भेटू मित्रांनो अशीच नवीन माहिती काहीतरी घेऊन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर ठेवतो मित्रांनो.